बाप अमित शहा त्यामुळे तुम्ही भिनबापाचे हात आमचा खरा बाप बाळासाहेब ठाकरे या शिवसेने चोरीत दरोडेखोरीत ज्यांचे हात अडकले ते सगळे निवडून आले नाही आता भारतीय जनता पक्ष काय आणि शिंदे गट काय यांची लायकी आहे का निवडून येण्याची हे निवडून येऊ शकत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्याशी बरोबरी करणाऱ्यांना जनता धडा म्हणे आमची शिवसेना तुझ्या बापाने जन्म दिला काय शिवसेनेला शिवसेनेचा बाप एकत्र हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि त्या बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना सुपूर्द केली उद्धवजी ठाकरे यांच्या ती खरी शिवसेना आता हे जे मिंदे गट वगैरे म्हणतात आम्हीच खरी शिवसेना शिवसेनेच्या जन्माचा दाखला घेऊन या तुम्ही कधी शिवसेना स्थापन केली तुमचा बाप अमित शहा त्यामुळे तुम्ही बिनबापाचे आहात आमचा खरा बाप बाळासाहेब ठाकरे या शिवसेने बाळासाहेब ठाकरे हे नाव जोपर्यंत शिवसेने बरोबर आहे तोपर्यंत या शिवसेनेचा बालही कोणी बाका करू शकणार नाही निवडणुका जातात काल निवडणूक आयोगाकडे जाऊन आलो ना आम्ही त्यांचा सगळा घोटाळा समोर ठेवला बिन बापाचा ब्रह्मचारी बाप आणि त्याला घरामध्ये त्याच्या नावावर शंभर पोर मतदार शंभर मतदार बापाचं लग्न झालेलं नाही एक बाप असा आहे सांगलीमध्ये त्याच्या घरामध्ये नव्वद मतदार आणि त्याची चौदा पोरं एकाच वयाची चौदा पोरं एकच व्हायची बेचाळीस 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 हा आपला निवडणूक आयोग याने निवडणुका घेतल्या या पद्धतीनं हे सगळं दिल्लीचं राजकारण शिवसेनेचा मराठी माणसाचा पराभव करण्यास या महाराष्ट्रातून मुंबईतून आपल्या मराठी माणसाला हद्दपार करण्यासाठी आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या हे सगळं सुरू आहे अहमदाबाद मधून सुरू आहे आणि इथून जवळ आहे अहमदाबाद लक्षात घ्या थोडं थांबा एक वेळ अशी रस्ते बंद केले जातील अहमदाबाद नाही आणि त्यांना शिवसेनेची भीती यासाठीच वाटते हे आपल्याला महाराष्ट्र मुंबई लुटू देणार नाही ही मुंबई मराठी माणसाच्या हातात राहील या भागामध्ये मुंबईतून अनेक लोक राहायला तर मुंबई कोणी गेली मुंबई गवतं मराठी न आम्ही नाही आम्हाला हद्दपार करण्याचं दा काम चालू आहे मराठी माणसाला मुंबई पण इथे जे जे आपली मराठी माणसं आहेत गावकरी आहेत ग्रामस्थ आहेत भूमिपुत्र आहेत <coughs> त्यांचा आवाज फक्त शिवसेनाच उठवू शकतो आता वारवणला बंदर येत आहे गौतम अडवाणी बांधतो आहे जिंदालचा काहीतरी एक चालू आहे प्रकल्प जिंदाल जमिनी घेणार आमच्या अडाणी घेणार आमच्या जमिनी मुंबईत धारावी घेतली अडाणी हा महाराष्ट्र अडाणीचा महाराष्ट्र होऊ शकत नाही हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि बाळासाहेब ठाकरेंचा महाराष्ट्र आणि त्यासाठी या शाखा ज्या आपल्या आहेत त्या महत्वाच्या तुम्ही जितक्या जास्त शाखा निर्माण कराल तेवढी जास्त होईल तेवढी जास्त मराठी माणसं तुम्ही मला शाखांच्या उद्घाटनाला कधी बोलवा कोणत्याही गावात बोलवा मी यायला तयार कारण आमच्यासारखे लोक मी असेल उद्या पोतनीस असतील यांची पण शाखा माने साहेबांची आमच्या एक वेगळी शाखा होती हे सगळे आमचं अमोल कीर्तीकर हे सगळं प्रॉडक्ट शाखेतलं प्रॉडक्ट आहे शाखांमध्ये बसून बसून आम्ही शिवसेना बाळासाहेब ठाकरेंचा विचार स्वतः